जुनी पेन्शन संघटना यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आमदारांना हाय, खासदारांना हाय, मग आम्हाला का नाही अशा घोषणांनी काल कोल्हापूर दुमदुमून गेलं. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन चालू व्हावी यासाठी पेन्शन संघटना यांच्या वतीनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोठ्या संख्येनं मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्र सरकारने जुनी पेन्शन बंद केल्याप्रकरणी राज्यातील अनेक संघटना एकत्रित येऊन जुनी पेन्शन चालू व्हावी यासाठी अनेक ठिकाणी मोर्चे काढण्यात येत आहेत. आमदार व खासदार यांना ही पेन्शन योजना लागू आहे तर मग आम्हाला का नाही असा सवाल या संघटनेतून येत आहे. या मोर्चात शिक्षक संघटना, माध्यमिक मुख्याध्यापक संघटना, ग्रामसेवक, तलाठी, महसूल, कृषी, आरोग्य, जिल्हा परिषद या संघटना सामील होत्या. शिक्षक नेते ज्योतिराम पाटील, शिक्षक भारती जिल्हाध्यक्ष गजानन कांबळे, शिक्षक भारती तालुका अध्यक्ष राजेंद्र मिटके हे उपस्थित होते. तर जुनी पेन्शन लवकरात लवकर चालू व्हावी यासाठी जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांनी या सर्व मोर्चाचे नेतृत्व केले. न्यूज शाहीसाठी उपसंपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.